मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी सिन्नर शहरातील व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या कॉलेज येथे आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा भरवण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून स्पर्धक विद्यार्थी यांनी आपला सहभाग नोंदवला. लक्षणीय बाब म्हणजे विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींची संख्या लक्षणीय होती. वक्तृत्व स्पर्धेसाठी विशेष अतिथी म्हणून जयंत बाबू आव्हाड, नामदेवराव काकड, समाधान गायकवाड, कुट्टे सर यांना आमंत्रित करण्यात आले होते. या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सिन्नर शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे हे या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून लाभले. तर त्यांनी आपल्या मनोगतातून वक्ता दशश्रेषू म्हणजे दहा हजारातून एक वक्ता तयार होतो असे नमूद केले. तर जयंत बाबू आव्हाड यांनी वक्तृत्व ही एक कला आहे, ज्याचं वक्तृत्व छान आहे त्यांना समाजात मान आहे असे नमूद केले. संस्थेचे मुख्याध्यापक पखाले सर यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांना व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या सर्व प्राध्यापकांचे व शिक्षकांची साथ लाभली. यावेळी मोठ्या उत्साहात या स्पर्धा संपन्न झाल्या. तर वक्तृत्व स्पर्धेसाठी आलेल्या मान्यवरांचे संस्थेच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आले. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या वतीने आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा सिन्नर कॉलेजला आडवा फाटा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये सबंध महाराष्ट्रातील जवळपास ऐंशी ते नव्वद विद्यार्थी यांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. वेगवेगळे विषय, आजच्या परिस्थितीला अनुरूप असलेले अतिशय ज्वलंत विषय त्यांना मांडण्याची संधी या व्ही एन नाईक शिक्षण संस्थेने दिली. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून बाहेरची माणसं बोलवलेली आहेत. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता जो विद्यार्थी खऱ्या अर्थाने आपले विचार स्पष्टपणे आणि प्रभावीपणे मांडेल अशा विद्यार्थ्याला पारितोषिक दिलं जाणार आहे. अशा प्रकारच्या स्पर्धा व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या वतीने सातत्याने आयोजित केले जातील. या विद्यार्थ्यांच्या अंतर्गत गुणांना केवळ शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण नव्हे तर वेगवेगळे गुण जे असतात, जसं स्पर्धेचा खेळाचा गुण असेल, वक्तृत्वाचा गुण असेल, या सर्व गुणांना वाव देण्याचं काम व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे आमचे सर्व संचालक, आमचे शिक्षक करत आहेत. अशाच प्रकारच्या स्पर्धा आम्ही यापुढे आयोजित करू. या आज या ठिकाणी जे जे विद्यार्थी ज्यांनी ज्यांनी आपली उपस्थिती नोंदवली त्या सगळ्यांना आमच्या शिक्षण संस्थेचे स-, संचालक आणि विशेषतः उपाध्यक्ष या ठिकाणी जे उपस्थित आहेत उदयजी घुगे यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशाच प्रकारचे उपक्रम आणि सा-, आम्ही सातत्याने राबवू असंच आश्वासन सिन्नर तालुक्यातील तमाम विद्यार्थ्यांना देतो आणि थांबतो.
शिक्षण संस्थेमध्ये काम करताना नुसतं शैक्षणिक नाही तर विद्यार्थ्यांच्या बाकीच्या सुद्धा कलागुणांना वाव देणं हे एक शिक्षण संस्था चालक म्हणून आम्ही आमची जबाबदारी समजतो व त्याच अनुषंगाने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्था संचलित सिन्नर महाविद्यालयामध्ये आम्ही ते घेतलं. ह्या उपक्रमास महाराष्ट्रामधून प्रचंड प्रमाणात विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला व आज आनंदाचा भाग असा की जो विचार आमच्या मनामध्ये होता, आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्तीत जास्त चांगला रिस्पॉन्स आम्हाला या विद्यार्थ्यांनी दिला आहे. मला ह्या प्रसंगी एकच सांगावंसं वाटतं, वक्तृत्व हा एक खूप महत्त्वाचा आणि खूप प्रमुख असा एक तुमच्या एक अंग आहे किंवा असावा की जेणेकरून तुम्ही त्या माध्यमातून लोकांना कनेक्ट होत असतात, तुम्ही स्वतःच्या बाबतीत स्वतःला प्रेझेंट करत असतात किंवा समाजाला विविध विषयांमध्ये तुम्ही प्रबोधन त्या माध्यमातून देत असतात आणि ह्याच गुणाला एक विशेष आपण वाव द्यावा म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला. सर्व विद्यार्थ्यांचं, स्पर्धकांचं मी ह्या प्रसंगी खूप अभिनंदन करतो आणि सर्वांनी जो रिस्पॉन्स दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो.
तर महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून उपस्थित राहिलो, याचे एक समाधान मिळाले. स्पर्धेसाठी जे विषय ठेवले होते ते अतिशय औचित्यपूर्ण असे विषय होते आणि स्पर्धेसाठी संपूर्ण राज्यभरातून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी स्पर्धक येथे उपस्थित होते. संस्थेचे आदरणीय पदाधिकारी त्यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेच्या माध्यमातून चांगले वक्ते नक्कीच तयार होतील आणि त्याकडे ही संस्था विशेष लक्ष देते याचेही एक समाधान आणि आनंद वाटला. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल संस्थेचे आणि सिन्नर महाविद्यालयाचे अभिनंदन करतो.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये क्रांतीवीर करंडक वर्ष पहिले आयोजित करण्यात आले आहे. त्यासाठी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्याला विद्यार्थ्यांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. अमरावती, नाग नागपूर, पुणे अशा ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.